थोडेसे अतिप्रेम. लेखक योगेश दशरथ, सह सम्राट शिरवळकर. मला संशय आहे की माझ्या बायकोचं कोणाबरोबर तरी अफेअर चालू आहे. हो, अफेअर चालू आहे. डिटेक्टिव्ह परशुराम आपल्या संभाव्य क्लायंटकडे रोखून पाहत ऐकत होता. तो साधारण 40शी ओलांडून 50शीकडे झुकलेला इसम होता. विनय कुमार असे त्याने स्वतःचे नाव सांगितले तेव्हा परशुराम त्याचे निरीक्षण करीत बसला होता. डोक्यावरचे केस मागे हटलेले, चेहऱ्यात लक्षात ठेवावे असे काहीच नसणारा तो इसम दिसायला सामान्य होता. त्याचे सेमी कॅज्युअल ब्रँडेड कपडे पाहून तो ऑफिसमधून जेवणाच्या सुट्टीत वेळ काढून भेटायला आला असावा असा अंदाज परशुरामने बांधला. <clears throat> आणि असं का वाटतंय तुम्हाला? आपला घसा खाकरत परशुरामने त्याच्यावरील आपली नजर न हटवता त्याला विचारले. तसा अस्वस्थ होत तो सांगू लागला, ती माझ्याशी गेल्या काही दिवसांपासून जास्तच प्रेमाने वागते. ती माझ्यापासून काहीतरी लपवते. जास्तच प्रेमाने म्हणजे म्हणजे काय म्हणायचंय काय तुम्हाला? असं आहे की तिने 2 आठवड्यांपूर्वी नवीन लॉन्जरी खरेदी केली आणि तेव्हापासून ती बेडवर स्वतःहूनच जरा जास्तच पुढाकार घेते. म्हणजे.
Sample complete. Ready to continue?